एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर केले गंभीर आरोप. विधानसभा निवडणुकापूर्वी आरोप प्रत्यारोपांचा वेग वाढला. तिकीट विक्रीच्या आरोपात उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती सहभागी असल्याचे दावे. भाजप नेत्यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर केले आरोप. पक्षांतरांच्या वेगात भयान गतीने वाढ. अनेक नेते एन सी पी आणि काँग्रेसमध्ये सामील. काँग्रेसने आखली Maharashtra तील निवडणुकीसाठी मोठी रणनीती. महायुतीत जागा वाटपाबाबत चर्चा सुरू. Maharashtra त विधानसभेचे निवडणुकीचे बिगुल वाजवण्याआधीच राजकीय संघर्षाचे नांदी दिसू लागली आहेत. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये वाद वाढत चालला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत की ज्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकावर काय परिणाम होणार, तर चला जाणून घेऊया. Maharashtra त पुन्हा एकदा राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये तणाव निर्माण झाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे आरोप प्रत्यारोपचे सूत्र सुरू झाले आहे. भाजपने देखील शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट, संजय निरुपम आणि भाजप नेते आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या सहकार्यावर आरोप केले आहेत. त्यांचा आरोप असा आहे की शिवसेनेत तिकीट विक्रीचा धंदा सुरू आहे. राज ठाकरे यांनी देखील असे आरोप केले होते की शिवसेनेतून पैसे घेऊन तिकीट दिले जात आहे. संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती सहयोगी रवी म्हात्रे आणि माजी खासदार विनायक राऊत यांच्यावर पैसे घेऊन पद विक्रीचा आरोप केला आहे. त्यामुळे शिवसेनेत पैसे आणा आणि पद घ्या अशी प्रथा रुळली आहे, असे ते म्हणाले. त्याचप्रमाणे भाजपचे नेते आशिष शेलार यांनी देखील रवी म्हात्रे आणि विनायक राऊत यांच्यावर टीका केली आहे. दुसरीकडे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी sharad pawar यांच्या गटात मोठी मागणी वाढली आहे. महाविकास आघाडीत प्रवेश करत आहे, त्यामुळे राजकीय समीकरणे बदलत आहेत. sharad pawar गटाने या दलबदलाचे सर्वाधिक फायदे मिळवले आहेत. राजकीय पक्षामध्ये नेत्यांची स्थलांतरे जोर धरत आहेत. भाजप आणि Ajith pawar गटाचे अनेक नेते sharad pawar गटात सामील होत आहे. या बदलत्या राजकीय वातावरणामुळे विधानसभा निवडणुकांमध्ये कोणते नवे चेहरे दिसतील हे पाहणे रंजक ठरणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसने Maharashtra वर लक्ष केंद्रित केले आहे. काँग्रेसचे प्र काँग्रेसचे प्रमुख नेते Rahul Gandhi आणि प्रियंका गांधी राज्यात मोठ्या प्रचारसभा घेणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमुळे महाविकास आघाडीला कितपत बळ मिळेल हे आगामी काळात स्पष्ट होईल. यासोबतच भाजपने देखील आपल्या युतीमध्ये एकजूट ठेवण्यासाठी हालचाली केल्या आहेत.
महायुतीतील मुख्यमंत्री पदावरून खटके उडत असतानाच Maharashtra चे उपमुख्यमंत्री Ajith pawar यांच्यावर उपमुख्यमंत्री पदाचे पोस्टर लावण्यात आले आहे. Maharashtra तील राजकीय रणधुमाळी दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये आरोप प्रत्यारोपांची लढाई सुरू आहे. आगामी निवडणुकीत कोणता पक्ष विजयी होईल हे पाहण्यासाठी Maharashtra तील जनता उत्सुक आहे. या बातमीमध्ये एवढंच. बाकी सर्व घडामोडीसाठी पाहत रहा baba news. धन्यवाद.